जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यात आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी पुन्हा एकदा मुसळधार पावसाने कहर केला असून Pachora शहरासह Pachora तालुक्यातील म्हसाडा, सार्वे पिंपरी, सातगाव डोंगरी, पिंपळगाव यांसह परिसरातील अनेक गावांमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस सुरू असून मुसळधार पावसामुळे Pachora शहरातील बोवडा व खडतोडा जवळील हिवरा मध्यम प्रकल्प, नगरदेवळा जवळील अग्नावती मध्यम प्रकल्प तसेच तालुक्यातील अनेक लघु प्रकल्प मोठ्या प्रमाणात ओव्हरफ्लो झाल्याने परिसरातील नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला पाहावयास मिळत आहे. तसेच हिवरा प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने Pachora शहरातून वाहणाऱ्या हिवरा नदीला देखील मोठ्या प्रमाणात पूर आला असून प्रशासनाच्या वतीने तालुक्यातील सर्व नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान शहरासह ग्रामीण भागातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचेही दिसत असल्याचं प्राथमिक माहिती समोर आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.